नमस्कार मंडळी, the grow अकॅडमीच्या वतीनं मी डॉक्टर अजय पवार आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे गेल्या दोन वर्षात the grow अकॅडमीच्या वतीनं स्पर्धा परीक्षांमध्ये जे काही विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत त्या सर्वांचा गुणवंतांचा सत्कार आपल्या अकॅडमीच्या वतीनं एकोणतीस जुलै रोजी यशवंत नाट्यगृह छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षणाचा केंद्र म्हणून असणार आहे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा फेम अनंत राऊत. तर मित्रांनो, आजपर्यंत आम्ही अनेकांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय, परंतु नजर चुकीने जर कोणी जर या निमंत्रणापासून वंचित राहिलेलं जर असेल तर हा व्हिडिओ म्हणजे आपल्यासाठी निमंत्रण समजून आपण सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी प्रार्थनीय आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं ही the grow अकॅडमीच्या वतीनं आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.